अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर कुठल्याही प्रकारचा अनुचित कट. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याकरिता श्रीरामपूर पोलीस विभागाच्या वतीने केंद्रीय राखीव सुरक्षा बल, दंगल नियंत्रण पथक, राज्य राखीव पोलीस दलाच्या एकूण 250 अधिकारी कर्मचाऱ्यांनी शहरातील main road, Chhatrapati Shivaji Maharaj road तसेच मुस्लिम बहुल भाग असलेल्या वॉर्ड नंबर 2 परिसरातून पोलिसांनी रूट मार्च करत शांततेत सण उत्सव साजरा करण्याचं आवाहन नागरिकांना केलंय.
सध्या सुरू असलेला गणेशोत्सव, आगामी गणेश विसर्जन मिरवणूक आणि ईद ए मिलाद मिरवणूक या अनुषंगाने आज रोजी आपल्या श्रीरामपूर शहरामध्ये संयुक्तरित्या पथसंचलन घेण्यात आलं. त्यामध्ये रॅपिड ॲक्शन फोर्सचे 135 जवान, SRPचे 30 जवान, आपल्या RCP पथकामधील 30 जवान, पोलीस स्टेशनकडील 30 जवान आणि 45 होमगार्ड असे पोलीस बल समाविष्ट करण्यात आले होते. शहरातील मिश्र वस्ती, संवेदनशील ठिकाणे, मुख्य बाजारपेठ तसेच वॉर्ड नंबर 2 आणि शिवाजी चौक वगैरे जी मुख्य बाजारपेठ आहे अशा परिसरामध्ये हे पथसंचलन करण्यात आलेलं आहे. आणि याद्वारे पोलीस प्रशासन आगामी उत्सवांमध्ये शहरामध्ये शांतता ठेवण्यासाठी आणि सर्व उत्साह जे सण उत्सव आहे ते उत्साहात परंतु शांततेत आणि शिस्तीत साजरे करण्यासाठी सज्ज झालेलं आहे. आणि आज जनतेने पण त्याबाबत पोलिसांना सहकार्य करून आगामी उत्सव हे उत्साहात परंतु शांततेत आणि शिस्तीत पार पाडावे असे मी आवाहन करतो.
आगामी निवडणूक.
आगामी गणपती विसर्जन आणि ईद ए मिलादची मिरवणूक एका दिवशी येत नाही. गणपती विसर्जन मिरवणूक ही 17 तारखेला आहे, ईद ए मिलाद मिरवणूक ही 16 तारखेला आहे. पोलीस प्रशासनाने त्याबाबत पण म्हणजे त्यांच्या तारखांबाबत बदल करण्याबाबत पण पोलीस प्रशासनाचे प्रयत्न चाललेले आहे. परंतु सध्या जी परिस्थिती आहे त्याचे ते व्यवस्थितरित्या हाताळण्याकरता पोलीस प्रशासनाचे संपूर्ण नियोजन झालेले आहे.
Bureau report, SNEWS Marathi, Shrirampur, Ahmednagar.